आज आम्ही जाणार होतो फिरायला, त्यामुळे सकाळी सकाळी लवकर मी तयार झाले आणि आमच्या यांनी ना मला एक रेसिपी शेअर केली होती आणि म्हणाले की हीच रेसिपी बनवून तू सोबत घे. तर कांद्याची ही रेसिपी बनवली होती, कशी झाली ही लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. सकाळी 7 वाजता तर आम्ही घरातून बाहेर पडलो होतो आणि सकाळी ना आमच्याकडे खूप जास्त पाऊस होऊन गेला होता, त्यामुळे थंडी होती आणि आमचा आभी असा गारठून बसला होता. तर डब्बे वगैरे तर आम्ही सोबत नेलेच होते, त्यामुळे एका ठिकाणी निवांत बसून जेवण केलं. कुठे कुठे गेलो होतो, काय काय केलं या सगळ्या गोष्टी मी लॉंग व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहेत. आता आमच्याकडे डोंगर वगैरे नाही आहेत, त्यामुळे हे भाग आम्हाला खूप छान वाटतात आणि हे कोणतं ठिकाणी कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी घेतली होती कच्ची दाबेली आणि इतकी थंड होती आणि त्यात त्याला काही पण टेस्ट नव्हती. त्यानंतर मला तर ना काही खायची इच्छाच नाही राहिली, पण सगळ्यांनी भेळ घेतली होती तर म्हटलं चला आता ही टेस्ट करून बघूया. ती ठीकठाक वाटली म्हणून नंतर पाणीपुरी घेतली, पण पाणीपुरीला पण काहीच टेस्ट नाही. आता गणपती जवळ आले त्यामुळे सगळीकडे मस्त मस्त स्टॉल लागले होते. घरी आल्यानंतर पहिलं तर मी फ्रेश झाले आणि त्यानंतर ह्या भाकरी बनवून घेतल्या. आता माझ्या भाकरी अशाच असतात, मला मोठ्या मोठ्या भाकरी करायची सवय लागली. त्यानंतर बनवली होती मटकीची भाजी.